Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पत्नी चित्रपटाला घेऊन गेली आणि विशाल पाटलांनी लोकसभेत खणखणीत सांगितलं. सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार विशाल पाटील यांनी सोमवारी लोकसभेत तडाखेबंद भाषण केले. अर्थसंकल्पावरील भाषणात त्यांनी "ये तो अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है" या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विधानाचाही समाचार घेतला. विशाल पाटील यांनी अर्थसंकल्पावरून सरकारवर जोरदार टीका केली. ते म्हणाले, ट्रेलर आणि पिक्चरच्या गप्पांची भीती वाटते. परवा बायको म्हणाली, एका चित्रपटाचा ट्रेलर पाहिलाय आणि चित्रपट दाखवायला मला घेऊन गेली. ट्रेलर पाहून चित्रपट पाहायला तर गेलो, पण तो बोर असल्याने अर्ध्या तासात बाहेर आलो. सरकारचे हे असेच आहे. हे ट्रेलर तर चांगला बनवतात, पण त्यांच्याकडून चित्रपट बनतच नाही, कारण दिग्दर्शकातच प्रॉब्लेम आहे. आता तर ट्रेलरही फ्लॉप झाला आहे, असा हल्लाबोल पाटील यांनी केला. अर्थमंत्र्यांनी आसाम आणि बिहारमधील पुराचा उल्लेख केला. आंध्र प्रदेशातील अमरावतीला निधी दिला, पण महाराष्ट्रातील पूर अमरावतीचा उल्लेख केला नाही. बिहारमधील सिंचनासाठी निधी दिल्याचे सांगण्यात आले, पण सांगलीतील प्रकल्पांना निधी द्यावासा वाटला नाही, असे पाटील म्हणाले.
For actual provisions. मैं हमारे आपको हमारे संत तुकाराम महाराज जी का एक अभंग सुनाता हूं. बोलाचीच कढी बोलाचाच भात, जेवूनिया तृप्त कोण झाला. इसका अर्थ यह है कि बातों की कढ़ी चावल से किसी का पेट नहीं भरता. सर, परसों एक बजट से खुश सांसद मुझे बोले कि विशाल, ये तो अभी बस पिक्चर ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. सर, ये ट्रेलर और पिक्चर सी बातों से मैं पूरा डर जाता हूं. परसों बीवी बोली, एक ट्रेलर देख लिया पिक्चर का और पिक्चर दिखाने मुझे ले गई. सर, दिक्कत यह है कि ट्रेलर देख के पिक्चर तो चले गए, आधे घंटे में बोर करके बकवास पिक्चर थी बाहर आ गई. सर, ये दिक्कत इस सरकार से मेरी यही है कि ट्रेलर तो ये बहुत अच्छा बना लेते हैं, लेकिन इनसे पिक्चर नहीं बनती क्योंकि डायरेक्टर में ही प्रॉब्लम है. इस बार तो ट्रेलर भी बकवास हुआ. So I conclude I am conclude the simple point and I want to tell them why they have lost in states like Maharashtra. And they may go on and talk about how the constitution was brought in and how caste equation was brought in. But that is not the reason for them losing majority of the states of India. They have lost because there's an article by Indian Express which says that in every state where the G D P has dropped, the B J P has lost. And if they continue with this kind of economic policy, I assure you, sir, I am concluding. I assure you sir, आने वाले महाराष्ट्र हरियाणा के चुनाव में ये वापस हारेंगे. इसलिए इनको अनुरोध है कि इकोनॉमी पे ध्यान दो, वरना आप ज्यादा दिन उस तरफ नहीं रहने वाले. धन्यवाद महोदय.
श्री.